दोन मिनिटं थांबा, सोडायला.
जय श्रीराम, जय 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 श्रीराम, जय परशुराम, जय परशुराम. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, ज्या महामानवानं तुम्हा आम्हा सर्वांना मतदानाचा अधिकार दिला, असे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, काशी ते कन्याकुमारी एकोणतीस वर्ष राज्य करणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, शिक्षण सांगणारे महात्मा ज्योतिबा फुले, जय सेवालाल महाराज, भगवान बाबा बसवेश्वर महाराज, जय सेवालाल महाराज या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून आज परभणी जिल्हा ब्राह्मण समाज बांधवाच्या वतीने भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळासाठी जे लक्षणीय धरणे आंदोलन आपण आज केलेलं आहे, या आंदोलनाला उपस्थित असलेले आमचे नेते, भारतीय जनता पार्टीचे नेते, आमचे मार्गदर्शक विजयरावजी वरपुडकर साहेब आणि सर्वच आपल्या ब्राह्मण समाजातील आमचे समाज बांधव आणि माता भगिनी, सर्वप्रथम भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने मी प्रदेशचा उपाध्यक्ष म्हणून आपल्या मागण्याला जाहीर पाठिंबा आहे आणि मी ज्या समाजाचं नेतृत्व करतो, परभणी जिल्हा धनगर समाजाच्या वतीने पण आपल्याला जाहीर पाठिंबा देतो.
तुम्ही तयार करा.
नक्कीच आपलं जे आर्थिक विकास महामंडळ आहे भगवान परशुराम, आम्ही पाहतो ब्राह्मण समाजाने नेहमीच या देशामध्ये आणि या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीला सर्वात जास्त सहकार्य करणारा जर कुठला समाज असेल तर त्या समाजाचं नाव आहे ब्राह्मण समाज. नेहमी आमच्या पाठीमागे राहिलेला आहे. नक्कीच ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीच्या माणसाला सोबत घेऊन स्वराज्य स्थापन केलं, त्याचप्रमाणे या महाराष्ट्रामध्ये आमचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा अठरा पगड जातीच्या माणसाला सोबत घेऊन न्याय देण्याची भूमिका घेतलेली आहे. आपल्या भगवान परशुरामाच्या आर्थिक विकास महामंडळासाठी नक्कीच येत्या आठ दिवसामध्ये आम्ही निर्णय घ्यायला भाग पाडू आणि एक हजार कोटीचं बजेट सरकार आपलं आपल्या हक्काचं सरकार आहे, नक्कीच काहीतरी मार्ग निघेल. आणि आता त्यांनी सांगितलं संघर्षाशिवाय काही मिळत नाही. ज्यांनी आंदोलन केलं, उपोषण केले, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. तर आम्ही पण एक चळवळीतून आलेले कार्यकर्ते आहोत. नक्कीच ब्राह्मण समाज बांधवासाठी हे होणं गरजेचं आहे. आमचा ब्राह्मण समाज बांधव आज आर्थिक विकास महामंडळ होण्याची अत्यंत काळाची गरज आहे.
विजूभाऊ असतील, आम्ही असतील, मी आजच देवेंद्र फडणवीस साहेबांना मेसेज करतो. आमच्या जिल्ह्यातील सकल ब्राह्मण समाजाची जी मागणी आहे, आपल्या मागणीचं निवेदन साहेबांपर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही करू. नक्कीच तुम्ही एवढं सहकार्य आतापर्यंत केलेलं आहे. नक्कीच आपली मागणी येत्या आठ दिवसामध्ये कशी निकाली निघेल आणि एक हजार कोटीचं बजेट आपल्या समाजाला कसं मिळेल यासाठी एक छोटा कार्यकर्ता म्हणून मी माझ्या परीनं नक्की आपला सहकार्य करेन आणि आपल्या मागण्यांना मी माझा जाहीर पाठिंबा देतो भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने.
कुठे मग? इथंच आहे का? बर बर बर. चहा पाणी घ्यायचं आहे, घे ना. बस सावलीत बस, उन्हात बसू नको.
जय परशुराम,
जय परशुराम, जय जय परशुराम.
जय जय परशुराम.
जातीतील सगळ्यांना जवळपास हिंदू धर्मात आणि एस सी एस टी समाजातल्या बरेचसे मंडळी आहेत.